बैजिक राशीचे हे जे सूत्र आहेत ना, पाठ करता करता नाकी नऊ येतात. तुम्हाला सांगतो मायक्रो सेकंदात उत्तर आहे. काय करायचं रे सर? वरती प्लस आहे, खाली मायनस आहे, खतम. वरती प्लस तर उत्तरात पण प्लस. मग शून्य पॉईंट पाच लिहायचे आणि अधिक शून्य पॉईंट सहा लिहायचे. यांची बेरीज करा. पाच आणि सहा अकराशे एक, डोक्यावर एक, एक आणि शून्य एक, एक आणि शून्य एक, येणार उत्तर किती रे? एक पॉईंट एक. पर्याय कितवा? पहिला. तुम्ही म्हणशाल कसं, तर नीट बघा. याला म्हणा ए, याला म्हणा बी, याला म्हणा ए, याला म्हणा ए गुणिले बी, हे आहे बी. सूत्र लिहा, ए घन अधिक बी घन भागिले ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. ए घन अधिक बी घन याचं उत्तर काय? याचं उत्तर आहे सर ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग आणि छेदस्थानी ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. बरोबर. हा कंस आणि हा कंस कटला, हातात काय उरलं? ए अधिक बी. ए ची किंमत किती आहे? शून्य पॉईंट सहा. बी ची किंमत किती आहे? शून्य पॉईंट पाच. त्याचं उत्तर किती? एक पॉईंट एक, जे शॉर्टकट आधीच आपण काढले. पुढच्या उदाहरणात फक्त वरती काय दिलंय ते नीट बघायचं आणि उत्तर काढायचंय. चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.